दिवस हा एक ऐतिहासिक दिवस आहे या देशामध्ये अनेक राजे संस्थाने जन्माला आले पण तीनशे वर्ष झाल्याच्या नंतर सुद्धा सामान्य माणसाच्या अंतकरणामध्ये आणि हृदय सिंहस्थानावर अधिराज्य करणारा राजा हा कोणता प्रश्न विचारला तर देशाच्या काना कभऱ्यात एकच नाव येतं आणि ते नाव म्हणजे शिवछत्रपती <laughs> आज त्यांचा भर स्पर्धन करतोय ही जागा अतिशय ऐतिहासिक आहे देशाच्या अनेक कभऱ्यामध्ये महत्त्वाच्या ठिकाणी शिवछत्रपतींच्या प्रतिमा या उभ्या राहिलेल्या आहेत पण सगळ्यात उत्तम प्रतिवा सगळ्यात उत्तम फुटाळा हा जर कुठं असेल तर कर्वच्या नावाच्या एका कर शिल्पकारानं आज ज्या ठिकाणी आपण बसलो आपल्या सगळ्यांच्या भागाला म्हणजे आणि म्हणून हा सोहळा या ठिकाणी होतो ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे आणि सांगितलं की राजे अनेक होऊन गेले संस्थानिक अनेक होऊन गेले तर आपल्याला आठवण छत्रपतींची होते आणि त्याचं महत्त्वाचं कारण मी मागच्या कार्यक्रमात सांगितलं होतं की देशामध्ये अनेकांची राज्य झाली कुठं वाऊज्यांचं राज्य झालं कुठं देवगिरींच्या यादवांचं राज्य झालं पण शिवाजी महाराजांच्या राज्याला भोसांचं राज्य असा कुणी उल्लेख केला नाही हे रयत्याचं राज्य आहे सामान्य माणसाचं राज्य आहे आणि रयतेच्यासाठी सत्ता तिचा वापर हे सूच शिवछत्रपतींनी केलं आपल्या सैन्याला त्यांनी आदर्शाच्या भागाच्या सूचना केल्या एखाद्या भागामध्ये फलकी भागामध्ये सैन्य केलं असताना त्या ठिकाणी स्त्रीचा सन्मान करा शिवरायामध्ये असलेलं भीक त्या भिकाच्या सुद्धा हात लावू नका आणि त्या शेतकऱ्याचा सन्मान करा या भागाचे आदर्श निर्णय हे छत्रपतींनी घेतले राज्य कसं चालवायचं असतं या भागाची भूमिका समन देशाच्या समोर चाललेली आहे आज आपण त्यांची आठवण या ठिकाणी करतोय ही शिव छत्रपतींचं व्यक्तिमत्व हे घडवण्याच्यासाठी अनेक लोक अनेकांची नावं देतात पण माझं व्यक्तिगत मत आहे की शिवछत्रपती यांचं व्यक्तिमत्व हे उभं करण्याच्यासाठी एकाच व्यक्तीनं खऱ्या अर्थाची कामगिरी केली आणि ती व्यक्ती म्हणजे राजवार्ता दिला आणि त्यामुळे उगीच अनेक कुणाची नावं घेऊन एक प्रकारचा संभ्रम हा वाढवण्याचा काम काही लोकांनी करू नये एवढंच या ठिकाणी मला सुचवायचं हा जो कार्यक्रम या ठिकाणी विकास यांच्या सरकारने केला आणि त्याहीपेक्षा आणखी चार वर्षांनी एका महत्वाच्या कार्यक्रमाच्या संबंधीची एक भूमिका या ठिकाणी सादर केली माझी खात्री आहे की ती आमचा सोहळा अभिमान असा देखील करतो की देशाचं जर लक्ष राहील पण देशाच्या बाहेरच्या लोकांना सुद्धा छत्रपतींचं कर्तृत्व करेल आणि त्याची तयारी अभिमान करून त्याला साथ द्यायची तयारी अभिमान सगळ्यांनी ठेवावी एवढंच या ठिकाणी सांगतो माझे दोन सर्वसा धन्यवाद साहेब यानंतर वारकरी संप्रदायाला पवार साहेबांचा एक सन्मान करायचा आहे बाल वारकरी आणि वारकरींचे महाराज हरिभक्त परायण सर्व या ठिकाणी आलेले आहेत शिवछतुर्थीचा उत्सव कर। सा साजरा करण्यासाठी आलेले सगळे शिवसेने आजचा दिवस हा एक ऐतिहासिक दिवस आहे या देशामध्ये अनेक राजे संस्थाने जमणारा आले पण तीनशे वर्ष झाल्याच्या नंतरसुद्धा सामान्य माणसाच्या अंतकरणामध्ये आणि हृदय सिंहासनावर अधिराज्य करणारा राजा हा कोणता प्रश्न विचारला तर देशाच्या कानाकोपऱ्यात एकच नाव येतं आणि ते नाव म्हणजे शिवछत्रपती आज त्यांचा म्हणून स्पर्धन करतोय ही जागा अतिशय ऐतिहासिक आहे देशाच्या अनेक कभरामध्ये महत्त्वाच्या ठिकाणी शिवछत्रपतींच्या प्रतिमा या उभ्या राहिलेल्या आहेत पण सगळ्यात उत्तम प्रतिमा सगळ्यात उत्तम पुशाळा हा जर कुठं असेल तर कर्च नावाच्या एका शिल्पकारानं आज ज्या ठिकाणी आपण बसलो आपल्या सगळ्यांच्या भागाला बोल आणि म्हणून हा सोहळा या ठिकाणी होतो ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे मी सांगितलं की राजे अनेक होऊन गेले संस्थानिक अनेक होऊन गेले पण आपल्याला आठवण छत्रपतींची होते आणि त्याचं महत्वाचं कारण मी मागच्या कार्यक्रमात सांगितलं होतं की देशामध्ये अनेकांची राज्य झाली कुठं वावज्यांचं राज्य झालं कुठं देवगिरींच्या यादवांचं राज्य झालं पण शिवाजी महाराजांच्या राज्याला भोसल्यांचं राज्य असा कुणी विल्लेख केला नाही ते हे रयतेचं राज्य आहे सामान्य माणसाचं राज्य आणि रयतेच्यासाठी सत्ता तिचा वापर हे सूत्र शिवछत्रपतींनी केलं आपल्या सैन्याला त्यांनी आदर्श आदर्शाच्या भागाच्या सूचना केल्या एखाद्या भागामध्ये फलकीयांच्या भागामध्ये सैन्य केलं असताना त्या ठिकाणी स्त्रीचा सन्मान केला शिवारामध्ये असलेलं भीक त्या भिकाच्या सुद्धा हात लावू नका आणि त्या शेतकऱ्याचा सन्मान करा या भागाचे आदर्श निर्णय हे छत्रपतींनी घेतले राज्य कसं चालवायचं असतं या भागाची भूमिका सवन देशाच्या समोर आहे आज हा भंटरची आठवणी या ठिकाणी करतोय की शिवछत्रपतींचं व्यक्ती होतं हे घडवण्याच्यासाठी अनेक लोक अनेकांची नावं घेतात पण माझं व्यक्तिगत मत आहे की होती यांचं व्यक्ती होतं हे उभं करण्याच्यासाठी एकाच व्यक्तीनं खऱ्या अर्थाची कामगिरी केली आणि ती व्यक्ती म्हणजे राजवार्ता जिजाबाई आणि त्यामुळे उगीच अनेक कुणाची नावं घेऊन एक प्रकारचा समजावून हा वाढवण्याचा काम काही लोकांनी करू नये एवढंच या ठिकाणी मला सुचवायचं हा जो कार्यक्रम या ठिकाणी विकास यांच्या सरकारीने केला आणि त्याही हेक्षा आणखी चार वर्षांनी एका महत्त्वाच्या कार्यक्रमाच्या संबंधीची एक भूमिका या ठिकाणी सादर केली माझी खात्री आहे की ती आमचा सोहळा अभ्यास असा देखरा करू की देशाचं जर लक्ष राहील तर देशाच्या बाहेरच्या लोकांना सुद्धा छत्रपतींचे कर्तृत्व करून त्याला अभिमान सगळ्यांनी ठेवावी एवढंच या ठिकाणी आमचं दोनशे देशभ धन्यवाद साहेब यानंतर वारकरी संप्रदायाला पवार साहेबांचा एक सन्मान करायचा आहे बाल वारकरी आणि वारकरींचे महाराज हरिभक्तपरायण सर्व या ठिकाणी आलेले आहेत शिवछतुर्पेदींचा जन्म उत्सव साजरा करण्यासाठी आलेले आपण सगळे शिवप्रेमी आजचा दिवस हा एक ऐतिहासिक दिवस आहे या देशामध्ये अनेक राजे संस्थाने जमणारा आले पण तीनशे वर्ष झाल्याच्या नंतरसुद्धा सामान्य माणसाच्या अंतकरणामध्ये आणि हृदय सिंहस्थनावर अधिराज्य करणारा राजा हा कोणता प्रश्न विचारला तर देशाच्या कानाकोपऱ्यात एकच नाव येतं आणि ते नाव म्हणजे शिवछत्रपती आज त्यांचा मन स्पर्जन करतोय ही जागा अतिशय ऐतिहासिक आहे देशाच्या अनेक भागामध्ये महत्त्वाच्या ठिकाणी शिवछत्रपतींच्या प्रतिमा या उभ्या राहिलेल्या आहेत पण सगळ्यात उत्तम प्रतिमा सगळ्यात उत्तम पुशाळा हा जर कुठं असेल तर कर्वरच्या नावाच्या एका शिल्पकारानं आज ज्या ठिकाणी आपण बसलो आपल्या सगळ्यांच्या भागाला आणि म्हणून हा सोहळा या ठिकाणी होतो ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे मी सांगितलं की राजे अनेक होऊन गेले संस्थानिक अनेक होऊन गेले पण आपल्याला आठवण छत्रपतींची होते आणि त्याचं महत्वाचं कारण मी मागच्या कार्यक्रमात सांगितलं होतं की देशामध्ये अनेकांची राज्य झाली कुठं मौज्यांचं राज्य झालं कुठं देवगिरींच्या यादवांचं राज्य झालं पण शिवाजी महाराजांच्या राज्याला भोसल्यांचं राज्य असा कुणी उल्लेख केला नाही हे रयतेचं राज्य आहे सामान्य माणसाचं राज्य आणि रयतेच्यासाठी सत्ता तिचा वापर हे सूत्र सैन्य केलं आपल्या सैन्याला त्यांनी आदर्शाच्या भागाच्या सूचना केल्या एखाद्या भागामध्ये फलकी भागामध्ये सैन्य केलं असताना त्या ठिकाणी स्त्रीचा सन्मान केला शिवारामध्ये असलेलं भीक त्या भिकाच्या सुद्धा हात लावू नका आणि त्या शेतकऱ्याचा सन्मान करा या भागाचे आदर्श निर्णय हे छत्रपतींनी घेतले राज्य कसं चालवायचं असतं या भागाची भूमिका सवन देशाच्या समोर आहे आज आपण भ्रंटाची आठवण या ठिकाणी करतोय की शिव छत्रपतींचं व्यक्ती होतं हे घडवण्याच्यासाठी अनेक लोक अनेकांची नावं घेतात पण माझं व्यक्तिगत मत आहे की होती यांचं व्यक्ती होतं हे उभं करण्याच्यासाठी एकाच व्यक्तीनं खऱ्या अर्थाची कामगिरी केली आणि ती व्यक्ती म्हणजे राजवार्ता जिजाबाई आणि त्यामुळे उगीच अनेक कुणाची नावं घेऊन एक प्रकारचा संभ्रम हा वाढवण्याचा काम काही लोकांनी करू नये एवढंच या ठिकाणी मला सुचवायचं हा जो कार्यक्रम या ठिकाणी विकास यांच्या सरकारने केला आणि त्याहीपेक्षा आणखी चार वर्षांनी एका महत्वाच्या कार्यक्रमाच्या संबंधीची एक भूमिका या ठिकाणी सादर केली माझी खात्री आहे की ती आमचा सोहळा अभ्यास असा देखरा करू की देशाचं जर लक्ष राहील तर देशाच्या बाहेरच्या लोकांना सुद्धा छत्रपतींचे कर्तृत्व आणि त्याची तयारी अभिमान करून त्याला अभिमान सगळ्यांनी ठेवावी एवढंच या ठिकाणी धन्यवाद साहेब यानंतर वारकरी संप्रदायाला पवार साहेबांचा एक सन्मान करायचा आहे बाल वारकरी आणि वारकरींचे महाराज हरिभक्तपरायण सर्व या ठिकाणी आलेले आहेत शिवछत्रपतीचा जन्म उत्सव साजरा करण्यासाठी आलेले आपण सगळी शिवसेने आजचा दिवस हा एक ऐतिहासिक दिवस आहे या देशामध्ये अनेक राजे संस्थाने जमणारा आले पण तीनशे वर्ष झाल्याच्या नंतरसुद्धा सामान्य माणसाच्या अंतकरणामध्ये आणि हृदय सिंहस्थानावर अधिराज्य करणारा राजा हा कोणता प्रश्न विचारला तर देशाच्या कानाकोपऱ्यात एकच नाव येतं आणि ते नाव म्हणजे शिवसे आज त्यांचा म्हणून स्वजन करतोय ही जागा अतिशय ऐतिहासिक आहे देशाच्या अनेक